टीम इंडियाने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये केला मोठा चमत्कार, पहिल्यांदाच घडले हे ऐतिहासिक विक्रम. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या चौथ्या टी ट्वेंटीच्या आंतरराष्ट्रीय सामन्यात संजू सॅमसन आणि तिलक वर्मा यांनी अप्रतिम कामगिरी केली. या दोघांनी फलंदाजीचा उत्कृष्ट नमुना सादर केला. या दोघांसमोर आफ्रिकन गोलंदाज टिकू शकले नाहीत. त्यांनी मैदानावर धावांचा पाऊस पाडला आणि टीम इंडियाला दोनशे त्र्याऐंशी धावांची डोंगराएवढी धावसंख्या करून आश्चर्यकारक कामगिरी केली. हे दोन्ही खेळाडू आपल्या फलंदाजीने छाप पाडण्यात यशस्वी ठरले. तर भारतासाठी पहिल्यांदा दोन फलंदाजांनी टी ट्वेंटी सामन्यात एकत्र शतके ठोकली आहेत. भारतीय संघासाठी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात दोन भारतीय फलंदाजांनी शतके ठोकण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे यापूर्वी पाहिले नव्हते. आफ्रिकेविरुद्ध अभिषेक शर्मा संजू सॅमसनसोबत सलामीला आला होता. अभिषेकनेही स्फोटक शैलीत धावा केल्या, मात्र तो छत्तीस धावावर बाद झाला. यानंतर तिलक वर्मा तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला आला. त्यानंतर त्याने संजूसोबत अशा प्रकारे फलंदाजी केली जो स्वतःचा इतिहास आहे. तिलकने एकशे वीस एकशे वीस तर संजू सॅमसनने एकशे नऊ धावा केल्या. तर दोनशे त्र्याऐंशी धावा करून भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा संघ बनला आहे. भारतीय संघापूर्वी आफ्रिकेविरुद्ध एवढी मोठी धावसंख्या कोणत्याही संघाला करता आली नव्हती. भारताने दोन हजार तेवीसमध्ये बनवलेला वेस्ट इंडिजचा विक्रम मोडला आहे. विंडीज संघाने दोन हजार तेवीस साली आफ्रिकेविरुद्ध टी ट्वेंटीमध्ये दोनशे अठ्ठावन्न धावा केल्या होत्या. याशिवाय भारतीय संघाने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये आपला दुसरा सर्वोच्च धावसंख्या केली आहे. याआधी दोन हजार चोवीस साली भारताने बांगलादेश विरुद्धच्या टी ट्वेंटी सामन्यात दोनशे सत्त्याण्णव धावा केल्या होत्या. तर टी ट्वेंटीमध्ये टीम इंडियाचे सर्वात मोठे स्कोअर बांगलादेश विरुद्ध दोनशे सत्त्याण्णव धावा दोन हजार चोवीसमध्ये, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोनशे त्र्याऐंशी धावा, श्रीलंकेविरुद्ध दोनशे साठ धावा, वेस्ट इंडिज विरुद्ध दोनशे चव्वेचाळीस.